मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पुष्पा टू या चित्रपटाच्या टीझरची एवढी चर्चा का होत आहे. सोबतच जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट आहेत की ज्यामुळे येणारा पुष्पा टू हा चित्रपट सुपरहिट होईल आणि ते कुठले वीक पॉईंट्स आहेत की ज्यामुळे येणारा पुष्पा टू हा चित्रपट कदाचित फ्लॉप देखील होईल. या सर्व गोष्टींबद्दल या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला रिलीज होणारा पुष्पा टू या चित्रपटाचा टीझर आठ एप्रिल दोन हजार चोवीसला म्हणजेच अल्लू अर्जुनच्या वाढदिवसानिमित्त रिलीज करण्यात आला. टीझर रिलीज झाल्यानंतर अवघ्या तीन दिवसातच या टीझरला यूट्यूबवर जवळजवळ पाच कोटी व्ह्यूज मिळाले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे येणारा पुष्पा टू हा चित्रपट पुष्पा वन या चित्रपटासारखा सुपरहिट होईल. पॉईंट नंबर एक, पुष्पा वनची पॉप्युलॅरिटी. मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये रिलीज झालेला पुष्पा वन हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. एवढंच नाही तर या चित्रपटाने भारतातच नाही तर भारताबाहेर देखील पॉप्युलॅरिटी मिळवली होती. सोबतच लॉकडाऊन असूनसुद्धा या चित्रपटाने वर्ल्ड वाईड तीनशे पन्नास कोटी रुपयांची कमाई केली होती. ज्या पद्धतीने पुष्पा वन हा चित्रपट सुपरहिट ठरला त्या पद्धतीने पुष्पा टू सुद्धा सुपरहिट होण्याची दाट शक्यता आहे आणि हाच चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे अल्लू अर्जुन आणि रश्मिकाची फॅन फॉलोइंग. मित्रांनो, अल्लू अर्जुनची पुष्पा वन या चित्रपटापासून खूप पॉप्युलॅरिटी वाढली आहे. सोबतच रश्मिकाची पुष्पा वन आणि ॲनिमल या चित्रपटांपासून देखील खूप पॉप्युलॅरिटी वाढली आहे. या दोघांनीही पुष्पा वन या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली होती. तसेच पुष्पा टूच्या टीजरमध्ये देखील अल्लू अर्जुनने जबरदस्त ॲक्टिंग केलेली दिसत आहे. अल्लू अर्जुन आणि रश्मिकाच्या जबरदस्त ॲक्टिंग आणि पॉप्युलॅरिटीमुळे येणारा पुष्पा टू देखील सुपरहिट होण्याची दाट शक्यता आहे आणि हाच चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, पुष्पा टू या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे चित्रपटाची गाणी. मित्रांनो, पुष्पा वन या चित्रपटाने श्रीवल्ली हे आणि यासारखे अनेक सुपरहिट गाणे दिले होते. सोबतच पुष्पा टूच्या मेकर्सने अशी घोषणा केली आहे की पुष्पा वन प्रमाणेच पुष्पा टू या चित्रपटात देखील आपल्याला अशी जबरदस्त गाणी पाहायला मिळतील आणि याच कारणामुळे येणारा पुष्पा टू हा चित्रपट देखील सुपरहिट होऊ शकतो. मित्रांनो, आता जाणून घेऊया ते कुठले वीक पॉईंट्स आहेत की ज्यामुळे येणारा पुष्पा टू हा कदाचित फ्लॉप होऊ शकतो. पॉईंट नंबर एक, वुमन एम्पॉवरमेंट कंटेंट. मित्रांनो, नऊ नोव्हेंबर दोन हजार वीसला अक्षय कुमारचा लक्ष्मी हा चित्रपट रिलीज झाला होता. या चित्रपटात अक्षय कुमारने एका स्त्रीचा रोल प्ले केला होता, परंतु हा चित्रपट फ्लॉप ठरला होता. आता पुष्पा टूच्या टीजरमध्ये देखील अल्लू अर्जुन स्त्रीच्या वेशभूषेत दिसत आहे आणि हाच चित्रपटाला फ्लॉप ठरवणारा पहिला वीक पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, पुष्पा टू या चित्रपटाला फ्लॉप ठरवणारा दुसरा महत्त्वाचा वीक पॉईंट आहे सिंगम अगेन रिलीज. मित्रांनो, पंधरा ऑगस्टला पुष्पा टू या चित्रपटासोबतच रोहित शेट्टीचा सिंगम अगेन हा चित्रपट रिलीज होणार आहे. सिंगम अगेन हा चित्रपट रोहित शेट्टी कॉप युनिव्हर्सचा भाग असणारा महत्त्वाचा चित्रपट ठरणार आहे. याआधी आलेली रोहित शेट्टी कॉप युनिव्हर्सचे सिंघम, सिम्बा आणि सूर्यवंशी हे चित्रपट सुपरहिट ठरले होते. त्यामुळे येणारा सिंगम अगेन देखील सुपरहिट होण्याची दाट शक्यता आहे आणि यामुळेच कदाचित पुष्पा टू हा चित्रपट फ्लॉप होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण पुष्पा टू हा चित्रपट पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.